ahilyanagarमधील मनसेचे दोन उमेदवार हे गायब झालेले आहेत. चोवीस तासांपासून दोन्ही उमेदवार हे नॉट रिचेबल आहेत. कुटुंबाशी संपर्क होत नसल्याची मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ आणि सुमित वर्मा यांनी माहिती दिली आहे. केडगाव हा संवेदनशील भाग असल्यामुळे निवडणूक बिनविरोध होण्यासाठी दोन उमेदवारांचं अपहरण झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आणि याविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी उमर सय्यद सध्या आपल्या सोबत आहेत. उमर, काय अधिकची माहिती?
नक्कीच गुरु, ahilyanagar महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सतरा मधील राहुल जाधव आणि अंबरनाथ भालसिंग असे गायब झालेल्या उमेदवारांची नावे आहेत. महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये हे दोन मनसेचे उमेदवार गायब झाल्याचा आता आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ आणि विद्यार्थी सेनेचे सुमित वर्मा यांनी केलेला आहे. गेल्या चोवीस तासापासून उमेदवारांचा कुटुंबाशी कोणताही संपर्क नसल्याचा आता मनसेचे जिल्हाध्यक्षांनी सांगितलेलं आहे. केडगाव हा भाग प्रभाग क्रमांक सतरा मध्ये येतो, हा संवेदनशील असल्याने निवडणूक बिनविरोध होण्यासाठी दोन उमेदवारांचे अपहरण केले असल्याची शंका विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांनी व्यक्त केलेली आहे. आणि या संदर्भात आता मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी ahilyanagarच्या कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यानुसार आता पोलीस तपास करत आहे. गुरु.
बरं, धन्यवाद उमेर आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.